नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे टप्पावाढ पात्र ठरलेल्या शाळांना अनुदान मंजूर करण्याबाबतचे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी त्या शाळांची म्हणजेच अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शाळांची माहितीसुद्धा मागवलेली आहे. तर त्या पत्रामध्ये काय आहे, काय म्हटले आहे शिक्षण संचालकांनी, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. तर मित्रांनो, हे जे पत्र आहे महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे निर्गमित करण्यात आलेले आहे आणि हे पत्र कालच निर्गमित करण्यात आले होते आठ तीन दोन हजार पंचवीसला. आणि यामध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीबाबत कायम विना अनुदानित तत्वावर मान्यता दिलेल्या व कायम शब्द वगळलेल्या राज्यातील अनुदानासाठी पात्र ठरलेल्या व वेतन अनुदानाचा टप्पा घेत असलेल्या प्राथमिक शाळांना अनुदान मंजूर करण्याबाबतचा हा विषय आहे. आणि या विषय या विषयानुसार माननीय संचालकांनी म्हटले आहे की माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार यापूर्वी अनुदान घेत असलेल्या शाळांना वाढीव टप्पा, त्रुटी पूर्तता केलेल्या शाळा, अघोषित शाळा तुकड्या तसेच सैनिकी शाळांच्या अतिरिक्त तुकड्या दिनांक एक जून दोन हजार चोवीसपासून अनुदान मंजूर करण्यात आले असून अनुदान पात्र ठरत असलेल्या शाळा तुकड्या व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पदांना प्रत्यक्ष अनुदानासाठी विहित अटी व शर्तीनुसार तपासणीच्या अधीन राहून अनुदान मंजूर करण्याचे निर्देश आहेत. शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची तातडीने अंमलबजावणी होण्याची दृष्टीने संदर्भातील शासनपत्रामध्ये नमूद केलेला मुद्दा क्रमांक एक ते आठमध्ये नमूद मुद्द्यांची माहिती सोबत जोडलेल्या प्रपत्रामध्ये दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत समक्ष उपस्थित राहून सादर करावी. तसेच शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसमधील प्रमाणपत्र सोबत जोडण्यात आलेले आहे आणि डी व्ही टी टी सुरेख या फॉन्टमध्ये ही माहिती मागवलेली आहे. शिक्षण संचालकांची हे पत्र आहे आणि या पत्रासोबत आणखी एक पत्र म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे जे पत्र आहे जे प्रति आयुक्तांना लिहिण्यात आलेले होते ते सुद्धा यामध्ये दिलेले आहे की या पत्रानुसार कार्यवाही करण्यात यावी. आणि या पत्रामध्ये जे दिलेले आहे ते कार्यवाही म्हणजेच जर बघितलं तर चौदा दहा दोन हजार चोवीसमधील तरतुदीनुसार अनुदानास अपात्र ठरलेल्या शाळांना महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा अधिनियम दोन हजार बारामधील तरतुदीनुसार वि विवक्षित शाळा घोषित करण्याबाबत माहिती मागवलेली आहे. त्यानंतर चौदा दहा दोन हजार चोवीसमधील तरतुदीनुसार अनुदानास अपात्र ठरलेल्या शाळांना महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा अधिनियम दोन हजार बारामधील तरतुदीनुसार विवक्षित शाळा घोषित करण्याबाबत माहिती मागवलेली आहे. तसेच सहा दोन दोन हजार तेवीसनुसार विविध टप्प्यांवर अनुदानासाठी पात्र ठरलेल्या व प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या शाळा व तुकड्यांची संख्या व त्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संख्या यांचीसुद्धा माहिती यामध्ये मागवण्यात आलेली आहे. तसेच सहा दोन दोन हजार तेवीसनुसार अनुदानासाठीच पात्र ठरलेल्या व शाळा व तुकड्यांची संख्यासुद्धा मागवण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांचे आधार कार्ड संलग्नित अपार आय डीबाबतची माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यानंतर अनुदानास पात्र शाळातील विद्यार्थ्यांची माहिती विद्या समीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड करण्याबाबतची सुद्धा माहिती मागवण्यात आलेली आहे. तसेच अत्यंत महत्त्वाचे नियमित जे पत्र निर्गमित होतात ते म्हणजे शाळांमधील बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीबाबत आहे. अशा प्रकारे या पत्रामध्ये दिलेले आहे आणि यानुसारच माहिती मागवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आता अनुदानासाठी हालचाल जी आहे ती सुरू झालेली आहे, परंतु या आर्थिक अधिवेशनात अनुदानाचा टप्पा हा होणार का हे सर्व शिक्षकांचे लक्ष लागलेले आहे. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.